ताशी 100 किलोमीटरच्या वेगाने धावणाऱ्या मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेसमधील एका बोगीतील अचानक सायलेन्सर वाजू लागले आणि काही अंतरावर जाऊन ही रेल्वे उभी राहते. आगीच्या भीतीने प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडते, परंतु हा सगळा प्रकार सिगारेटच्या धुरामुळे झाल्याचे स्पष्ट होता आणि प्रवाशांची निश्वासाची सुटका झाली आहे.
नाशिक रेल्वे स्टेशनवर काही अंतरावर असताना मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. मुंबईहून रवाना झाल्यानंतर वंदे भारत नाशिक रेल्वे स्टेशनवर पोहोचणार तोच काही अंतरावर C5 या बोगीतील सायलेन्सर जोराने वाजू लागले. नेमकं काय घडले या विचाराने प्रवाशांमध्ये खळबळ उडाली. काही अंतरावर जाऊन रेल्वे उभी राहिली. तिकीट निरीक्षक, रेल्वे कर्मचाऱ्यांनी बोगीत येऊन विचारपूस केली. त्यानंतर रेल्वे सुरक्षा बलाचे जवानही आले. माहिती मिळत नसल्याने CCTV camera तपासण्यात आला. तेव्हा एका प्रवाशाने बाथरूममध्ये सिगारेट ओढल्याने हा प्रकार घडल्याचं प्रत्यक्षदर्शी आले. या प्रवाशाला नाशिक रेल्वे स्टेशनवर रेल्वे सुरक्षा बलाने उतरवून घेतले. नाशिकजवळ वंदे भारत एक्स्प्रेस असताना अचानक सायलेन्सर वाजू लागले. त्यानंतर काही अंतरावर ही रेल्वे थांबली. रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे कर्मचाऱ्यांनी CCTV camera तपासला होता. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.